सध्या प्रामुख्याने बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर. वाल्मिक कराडच्या दहशतीने घेतला अखेरचा श्वास. वाल्मिक कराडला त्याच्या पापाची शिक्षा मिळाली. अचानक कोर्टाने घेतला ऐतिहासिक निर्णय, ज्यामुळे महाराष्ट्रात प्रचंड जल्लोष सुरू. संतोष देशमुख केस जिंकली. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचा सर्वात मोठा विजय. कराडच्या जेलमध्ये होणार अंत. कोर्टाने दिला सगळ्यात मोठा निकाल. अखेर संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा खेळ खल्लास. अचानक कोर्टाने एक निर्णय घेतला, ज्याला कारण ठरला एक पुरावा, ज्यामध्ये एक मोठं नाव. अखेर वाल्मिकी कराडचा त्याच्या दहशतीचा अखेरचा श्वास. आता ना जामीन ना सुटका, आता मिळाली पापाची शिक्षा. कोर्टाने अचानक निर्णय घेतला, कारण की अचानक एक नवीन पुरावा समोर आलाय. या पुराव्यात असं एक मोठं नाव होतं की ज्याची माहिती कोणालाच नव्हती, ज्यामुळे कोर्टाच्या बंद दारामध्ये नेमकं काय घडलं याची कल्पना कोणालाच नव्हती. आणि अखेर अचानक सकाळीच ही माहिती उघड झाली, ज्यामुळे महाराष्ट्रात एक जल्लोष सुरू झाला. प्रकरण अतिशय गंभीर होतं, त्यामुळे अतिशय प्रक्रिया गुपित चालू होती. पण याचा असा निर्णय निकाल की यामुळे वाल्मिकी कराडचा खेळ खल्लास झाला. उज्ज्वल निकम यांचा हा सर्वात मोठा विजय मानला जातोय. आरोपीचा अंत झाला. मग नेमकं कोर्टात असं काय घडलं, नेमका कोणता असा नवीन पुरावा समोर आलाय, कोणते मोठे नाव समोर आले, ज्यामुळे या प्रकरणाचा निकाल अचानक फिरलाय. आज अचानक असं काय झालं की संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष सुरू झाला? आरोपींना पापांची शिक्षा कशी मिळाली? चला जाणून घेऊयात या प्रकरणाची सखोल सविस्तर रिपोर्ट. संतोष देशमुख केसमध्ये एक ऐतिहासिक निर्णय. अखेर वाल्मिक कराडच्या दहशतीने घेतला अखेरचा श्वास. जो वाल्मिक कराड ज्याच्या नावात बीड जिल्हा थरथर कापायचा, ज्याची दहशत इतकी होती की लोक त्याच्या विरोधात बोलायला घाबरत होते, त्याच वाल्मिकी कराडचा अवस्था कोर्टाने अशी केली आहे की ज्यामुळे त्याला आता त्याने अखेरचा श्वास घेतला आहे. एक अतिशय मोठी बातमी आज राज्यासमोर आलेली आहे, ज्यामुळे अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत जल्लोष सुरू झाला आहे. कोर्टाने असा कठोर आणि ऐतिहासिक निर्णय घेतलाय की ज्यामुळे सर्व आरोपींना त्याच्या पापाची शिक्षा मिळाली. अचानक हा निर्णय घेण्यात आलाय, जो सुरुवातीला गुपित ठेवण्यात आला होता. कोर्टाच्या बंद दारावर काय सुरू होतं कोणाला समजलं नव्हतं, कारण की एक पुरावा असा समोर आला होता की ज्यामध्ये एक असं मोठं नाव घेण्यात आले की ज्यामुळे हे नाव बाहेर आल्यामुळे असा एक नवीन पुरावा समोर आलाय. यामुळे कोर्टाचा निर्णय बदलला आणि अखेर आरोपींना पापाची शिक्षा मिळाली. हा निकाल असा होता की जो टीव्हीवाल्यांना देखील माहीत नव्हता, मीडियापाशी देखील माहीत नव्हता, पण अखेर तो आज सकाळीच उघड झालाय आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष सुरू झालाय. मग झालं काय की ज्यामुळे वाल्मिक कराडच्या दहशतीने घेतला शेवटचा श्वास? कशा पद्धतीने वाल्मिकी कराडचा खेळ खल्लास झाला, कोणता तो पुरावा आहे की ज्यामध्ये एक मोठं नाव समोर आले, काय प्रकरण झालं, सगळी सविस्तर माहिती आपण पाहतोय. पहा, बीड जिल्हा न्यायालयामध्ये सकाळपासून न्यायालयाच्या आवारात गर्दी झाली होती. संतोष देशमुख याचे कुटुंबीय, त्याचे समर्थक, दुसऱ्या बाजूला आरोपीचे वकील अशी मोठी गर्दी त्या दिवशी जमली होती.
न्यायाधीश खुर्चीवर बसले होते आणि त्यांनी आरोपी वाल्मिक कराडला, सुदर्शन घुले आणि त्यांच्या टोळीला कटघऱ्यात उभं केलं होतं. विटनेस बॉक्समध्ये सगळे उभे होते. वातावरण अतिशय गंभीर होतं. न्यायाधीशांनी आरोपीकडे पाहिलं आणि एक प्रश्न विचारला. तो प्रश्न विचारला आणि त्यानंतर कोर्टानं सगळं वातावरणच बदललं. तो प्रश्न काय होता आणि त्या प्रश्नाला आरोपीने उत्तर काय दिलं होतं हे ऐकून सगळं कोर्ट स्तब्ध झालं. न्यायाधीशांनी स्पष्टपणे विचारलं, तुमच्यावर लावलेले खुनाचे आरोपनाचे आणि बाकीचे आरोप तुम्हाला मान्य आहेत का? आणि तो क्षण होता, त्या क्षणी आरोपीने जे बोललं, आरोपीने जे शब्द उच्चारले ते अतिशय वेगळेच होते. ते विचारल्यानंतर ते गुन्हा मान्य करतील, कारण की सगळे पुरावे त्यांच्या विरोधात होते. पुरावे ओरडून सांगत होते की आरोपींनीच हा सगळं काम केलेलं आहे. पण अचानक कराडनं एक नाटक सुरू केलं. तो म्हणाला, मला हे मान्य नाही. तो एवढ्यावर थांबला नाही. तो म्हणाला, मला आरोप मान्य नाही. सगळे आरोपी म्हणाले, आम्हाला पण हे आरोप मान्य नाहीत. आता न्यायाधीशांनी दुसरा प्रश्न विचारणार होते, पण तेवढ्यात कराडने एक नाटक सुरू केलं. तो काहीतरी बोलायला लागला. तो म्हणाला, मला राजकीय द्वेषातून फसवण्यात आलंय, मला बोलण्याची संधी द्या, मला माझी बाजू मांडू द्या. आणि वाल्मिक कराडला वाटलं होतं की हे नेमकं सारखंच आहे, आपण काही बोलू आणि कोर्ट ऐकून घेईन. पण यावेळेस तसं झालं नाही. त्याला कडक शब्दात फटकारलं. न्यायाधीशांनी स्पष्ट सांगितलं की हे भाषण देण्याची जागा नाहीये, तुला जेवढं विचारलंय तेवढं तू उत्तर दे, हो किंवा नाही मध्ये उत्तर दे. आता न्यायाधीशांनी त्याला फटकारलं होतं, पण त्याचा पुढचा डाव तो टाकणार होता. पण कोणालाच माहीत नव्हतं की त्याचा खेळ खल्लास होणार होता. त्याची दहशत आता अखेरचा श्वास घेणार होती. त्यानंतर त्याच्या पापाची शिक्षा मिळणार होती. 15 मिनिटांमध्ये त्यानंतर जे घडणार होतं त्यांना त्याची कधी स्वप्नातही विचार केला नव्हता, कारण की एक पुरावा समोर येणार होता आणि पुराव्यामध्ये असं मोठं नाव होतं ज्याची कल्पना कोणीच करू शकत नव्हतं. कराडचा आवाज जिथे दाबला गेला होता, ज्या कोर्टामध्ये स्पष्ट केलं आता चर्चा नाही, आता थेट आरोपी निश्चित, म्हणजे चार्ज फ्रेमिंग होणार होती आणि तेव्हाच खरा खेळ पलटी होणार होता. आणि सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आधी कसाबला फाशीच्या दारापर्यंत नेलं होतं. यात त्यांची केसची सूत्र त्यांनी हातात घेतली होती. तेव्हापासून निकम यांनी कोर्टाला सांगितलं होतं, आरोपी कितीही नकारत असेल तरीही पुरावे इतके भक्कम होते की आरोपी सुटू शकत नव्हते. जेव्हा न्यायाधीशांनी एक एक करून गुन्ह्याची यादी वाचायला सुरुवात केली, सगळ्यात मोठी गोष्ट अपहरण, दुर्दैवी प्रकरण, पुरावे नष्ट करणे, खंड, तेव्हा आरोपीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. आरोपीला आता दिसत होतं की आपल्या दहशतीचा श्वास अखेरचा होणार आहे, आता आपल्याला पापाची शिक्षा समोर दिसत आहे. त्यानंतर जे होतं त्या न्यायाधीशांनी तोंडातून पुढे येणार होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कोर्टाच्या या पावित्र्यामुळे आरोपी वाल्मिक कराड आणि त्यांचे साथीदार अक्षरशः घाबरले होते.
विटनेस बॉक्समध्ये कटघऱ्यामध्ये जेव्हा जे उभे होते त्यांची ततमम व्हायला लागली. काहींचे तर पाय थरथर कापायला लागले होते. काही प्रत्यक्ष मते आरोपींच्या डोळ्यात देखील पाणी आलं होतं. ज्या हातांनी त्यांनी हा दुर्दैवी प्रकार केला होता ते हात आता कायद्यांच्या बेड्यामध्ये थरथरत होते. मग अखेर आरोपी इतके का घाबरले? नेमकं पुढे काय निकाल लागला? त्यांना आपली हार समोर का दिसली? कारण याचं कारण होतं ते पुरावे जे सरकारी पक्षाने कोर्टात सादर केले होते. केसमध्ये सर्वात धक्कादायक जो ट्विस्ट आला होता तो एक डिजिटल पुराव्यामध्ये उज्ज्वल निकम यांनी कोर्टासमोर एक नव्हे, दोन नव्हे, 23 व्हिडिओ क्लिप पुराव्याशी सादर केले होते. तेव्हा तुम्ही विचार करा, 23 व्हिडिओज यामध्ये काय होतं. या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना गाडीत टाकून केलेली मारहाण इतकेच नाही तर आरोपी इतके विचित्र होते की त्यांना मारहाण करतानाचे स्वतःचे व्हिडिओ बनवले. त्यांना वाटलं की आपली दहशत निर्माण होईल, पण अखेर त्यांच्या दहशतीने आज अखेरचा श्वास घेतला आणि त्यानंतर दहशत आता पूर्णपणे संपली आहे. कारण की आता संतापजनक तो व्हिडिओ होता, संतापजनक तो पुरावा होता की त्यानंतर अक्षरशः आरोपी तिथे आनंद साजरा करत होते आणि निष्पाप सरपंचाचा अक्षरशः तो दुर्दैवी प्रकार झाल्यानंतर ते जल्लोष करत होते. हा व्हिडिओ पाहताना कोर्टात उपस्थित लोकांच्या अंगावर काटा आला होता. पण एक जो पुरावा होता जो शेवटी खिळा ठरला, तो खिळा म्हणजे वाल्मिकी कराडची कॉल रेकॉर्डिंग होती. वाल्मिक कराड नेहमी म्हणत होता की मी घटनास्थळी नव्हतो, मी या प्रकरणात माझा काहीही संबंध नाही आहे, मला तुम्ही दोषमुक्तीसाठी त्यांनी वेळोवेळी अर्ज केला होता. पण अखेर ती कॉल रेकॉर्डिंग समोर आली. त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये स्पष्टपणे एक वाक्य तो बोलताना दिसत होता. बोलताना तो म्हणतो की जर आपल्याला खंडणीला तो आडवा आला तर त्याला कायमचा आडवा करा, हे त्याचं वाक्य होतं. आणि याच वाक्यामुळे त्याचा आता त्याच्या भोवती फाशीचं दोर आवळला होता आणि त्याला पापाची शिक्षा कशा पद्धतीने मिळणार, त्याला ना जामीन मिळणार ना सुटका होणार. आता कोर्टाने त्याला स्पष्टपणे सांगितले, जर तुला आता जामीन घ्यायची असेल तर तुला ट्विन टेस्ट द्यावी लागणार आहे. एक ट्विन टेस्ट नावाची पद्धत असते. आता हे ट्विन टेस्ट अशी असते, याच्यात दोन अटी असतात. पहिली अट म्हणजे आरोपीने कोर्टाला पुराव्यानिशी पटवून द्यावं की निर्दोष हे कराड आता ते करू शकत नाही, कारण की व्हिडिओमध्ये पुरावे आहेत आणि महत्त्वाची कॉल रेकॉर्डिंग आहे. आणि दुसरी अट म्हणजे कोर्टाला खात्री वाटावी की जामिनावर बाहेर आल्यावर तो पुन्हा गुन्हा करणार नाही. आणखी महत्त्वाचं म्हणजे वाल्मिकी कराड बाहेर येणार नाही. थोडक्यात आता काय तर त्याच्या बाहेरच्या जगाशी संपर्क तुटलाय, त्याचा जेलमध्ये त्याचा त्या ठिकाणी श्वास थांबणार, अशा प्रकारची चर्चा आता सुरू झाली आहे. व्हिडिओमध्ये आपण आता महत्त्वाच्या टप्प्यावर आले, आरोपी निश्चित झाले, आता प्रतीक्षा आहे फक्त अंतिम निकालाची. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची रणनीती एकदम स्पष्ट आहे.
त्यांनी जर case rarest of the rare म्हणजे दुर्मिळातल्या दुर्मिळ या श्रेणीत बसवायची आहे आणि भारतीय कायद्यानुसार या केससाठी जन्मठेप मिळते, पण ही केस रेस्ट ऑफ the रेअरमध्ये गेली तर या प्रकरणात फाशी देखील होऊ शकते. मग आता हे प्रकरण थांबू शकतं, कारण की ही पद्धत अत्यंत क्रूर होती. हत्येचा उद्देश पैशासाठी खंडणी होती आणि आरोपींना कायद्याची किंवा समाजाची कोणतीच कोणतीच भीती नव्हती. आणि जर आरोपी गुन्हेगाराची पार्श्वभूमीच्या असतील आणि सुधारण्याची शक्यता नसतील तर हे जर सगळ्या गोष्टी त्याच्यावर बसल्या तर नक्कीच ही केस रेस्ट ऑफ the रेअरमध्ये जाऊ शकते आणि नक्कीच या आरोपींना अखेर त्यांच्या दहशतीचा अखेर श्वास त्यांना मिळू शकतो आणि त्याचा अंत तिथेच होऊ शकतो. आता कोर्टाने दिलेल्या या निर्णयामुळे अखेर हे वाक्य स्पष्ट झाले की कोर्टामध्ये न्याय उशिरा का होईना पण नक्कीच मिळत असतो. आता वाल्मिक कराड ज्याला वाटलं होतं पैशाच्या ताकदीवर जोरावर आपण काहीही करू शकतो, पण आज तोच कराड कोर्टात हातबल उभा आहे. हीच आपल्या संविधानाची आणि कायद्याची ताकद आहे. हा खटला आता अंतिम टप्प्यात आहे. आता जानेवारी 8ला साधारणपणे याला शिक्षा सुनावणी होऊ शकते. आता तुम्हाला जाताना एकच प्रश्न विचारायचा आहे. आता जाताना तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की या संतोष देशमुखाचं जे प्रकरण झालं ते पाहताना या आरोपींना जन्मठेप देऊन पोहोचणं योग्य आहे की त्यांना फाशी देऊन समाजात एक संदेश देणं आहे? तुमचं मत काय आहे? जन्मठेप व्हावी की काय व्हावं? नक्की कमेंटमध्ये कळवा. ही लढाई अजून संपलेली नाही. जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण यावर नजर ठेवून असा. पुढील प्रत्येक अपडेटसाठी सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.